खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा लोकसभा निवडणुकीतील विजयानंतर कराड उत्तर मतदारसंघातील आभार दौरा मसुर तालुका कराड येथे आज शुक्रवारी 21 जून रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास संपन्न झाला. याप्रसंगी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा भारतीय जनता पार्टीचे सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशीलदादा कदम यांनी सत्कार केला. याप्रसंगी लोकसभा समन्वयक सुनील काटकर, कराड उत्तर विधानसभा प्रमुख मनोजदादा घोरपडे, किसान मोर्चा सचिव रामकृष्ण वेताळ, चित्रलेखा माने कदम, संपतराव माने, सचिन नलवडे, भीमराव काका पाटील, शंकरकाका शेजवळ, सुरेश पाटील, समृद्धी जाधव, प्रमोद गायकवाड व अन्य पदाधिकारी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
हा विजय जो आहे तो माझा नाही, तो तुमचा विजय, एवढंच या ठिकाणी मला सांगायचं. आज तुम्ही आहात म्हणून आमच्यासारखे लोक लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जातात, याचं मला भान आहे. आणि त्यामुळं माझ्या अगोदरच्या ज्या ज्या वक्त्यांनी, ताईसाहेब असतील, काका असतील, या सगळ्यांनी, या सगळ्या मान्यवरांनी जे काय मनोगत व्यक्त केले त्या तपशिलात मी काय जाणार नाही, पण एकच मला सांगावंसं वाटतं की थोडंसं आपण विचार करणं गरजेचं आहे. निवडणूक खासदारकी होती, निवडणूक पार पडली, यशस्वी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सगळ्यांच्या पाठबळामुळे यशस्वीरित्या पार पडली. पण आता साधारण एक 60 दिवस राहिले, 60 100 कोणतरी म्हणाल, पण 2च महिने पकडायचे. काही नंतरचा जो काळ आहे हा संपूर्ण एक दीड महिना हा आचारसंहितेत जाणार. त्यामुळे या संपूर्ण 60 दिवसाच्या कालावधीमध्ये या संपूर्ण कराड उत्तर मतदारसंघामध्ये या महायुतीचे सर्व जे मित्रपक्ष आहेत, शेतकरी संघटना असेल, सर्व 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 आणि त्यांचे सगळे सहकारी, मला आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं की साधारण 20 वर्षापूर्वी अरुण जाधव यांनी उमेदवारी त्यांची या मतदारसंघातून केली होती. मला वाटतं फक्त 1800 का 2000 मतांनीच त्यांचा एक त्यांना कमी पडले. त्यावेळेसची परिस्थिती मी 20 वर्षापूर्वीचं सांगतो, तर आपण 20 वर्षानंतरचं म्हणतो, नंतरच्या कालावधीत जर आपण पाहिला तर अतुल बाबा सुद्धा त्यांनी सुद्धा निवडणूक इथनं या मतदारसंघातनं लढवली आणि तेव्हा सुद्धा त्यांना 60,000 फक्त मार्जिन होतं. त्यावेळेस आणि आजची परिस्थिती हे सांगण्याचं मुख्य अर्थ एवढाच आहे की त्यानंतरच्या कालावधीमध्ये त्यावेळेस हा संपूर्ण सातारा जिल्हा म्हणजे या संपूर्ण महाराष्ट्राचं नाक आहे. नाक एवढ्या करता की सगळ्यात प्रतिष्ठित जर कुठला मतदारसंघ असेल तर सातारा लोकसभा मतदारसंघ. त्या सातारा जिल्ह्याला एक आगळी वेगळी परंपरा आहे. अनेक चळवळी या संपूर्ण या भूमीत जन्माला आल्या. स्वातंत्र्याची चळवळ असेल, त्याचबरोबर दिसलं तर मला आवर्जून सांगावंसं वाटतं की हा मतदारसंघ लोकसभेचा जो आहे तो एक पहिल्यापासून म्हणजे यशवंतराव चव्हाण साहेबांच्या विचारांचा म्हणा किंवा बाकी काँग्रेसचा बालेकिल्ला जरी म्हटलं तरी काय हरकत, एका काळी होता, आज नाही. म्हणजे संपूर्ण जर आपण बारकाईने विचार केला, पवार साहेबांचा संपूर्ण पुणे जिल्हा जरी बघितला, त्यांचा नाही पण हे पुणे जिल्ह्यात जर पाहिला तर त्या ठिकाणी सुद्धा कुठल्याही संपूर्ण जर बारकाईने बघितलं तर तिथं संपूर्ण काँग्रेसचे आमदार नव्हते. एकमेव हा असा एक मतदारसंघ होता म्हणजे जिथं संपूर्ण आमदार खासदार हे काँग्रेसचे होते पहिल्यापासून. आणि मग असं असताना या महायुतीच्या आणि मित्र पक्षांच्या माध्यमातून अनेक योजना राबवल्या गेल्या, लोकांच्या उपयोगी असणाऱ्या लोकांना जे काही कामं अभिप्रेत होते त्या योजना राबवल्या गेल्या. ठीक आहे, लोकांनी कौल कसा दिला, का दिला, कशाकरता दिला, शेवटी लोकशाहीतले मी मला सांगितलं मतदानाचा अधिकार असतो. पण निश्चितपणे मला खात्रीपूर्वक मला सांगावंसं वाटतं, का दिला, कसा दिला माहीत नाही, पण मात्र ज्या वेळेस आपण मतदान करतो त्यावेळेस ह्या अगोदर हीच लोक जे मी आज विरोधक आहे विरोधात मतदान केलं, त्यांनी थोडंसं विचार करायला हवा होता की आजपर्यंत ज्या ज्या मागण्या होत्या, मूलभूत जे काय पाण्याचे प्रश्न असतील, मूलभूत तुमच्या सुविधा असतील, इन्फ्रास्ट्रक्चर असेल, पण या ठिकाणी आवर्जून मला सांगावंसं वाटतं, माझे बंधुराज आमदार सुनीलदादा आणि मी आपल्याला एक वचन देतो की ह्या संपूर्ण पूर्वीचा आमचा संपूर्ण हा जो भाग बहुतांश तालुका आहे जो आता कराड उत्तरला जोडला गेला, हा पूर्वीचा आणि जो कोरेगाव हा जोडला गेला, तिथं जवळपास ह्या मतदारसंघात तिकडच्या जवळपास 70,000 75,000 दोन्हीकडं कमी जास्त जास्त असेल असं मतदान त्यावेळेस. त्यामुळे ही संपूर्ण त्यावेळेस जी लोक आहेत अनेक वर्षापासून आमचे काका कैलासवासी यशवंतराजे यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी प्रवास केला. त्याचबरोबर मी हे सांगण्याचा मतितार्थ एवढाच आहे, आम्ही दोघं एकत्र तर आहेच आणि राहणार. त्यामुळं आपण जो कोण महायुतीचा उमेदवार असेल कोरेगावला आणि कराड उत्तरमधला, निश्चितपणे मी सांगतो की त्यावेळेस ताकद नसताना 2000 अकराशे 2000 अरुण जाधवांचा पराभव झाला. यावेळेस 2 नाही त्याच्या पुढे एक शून्य लावा, तेवढ्या मताधिक्याने इथला उमेदवार विजयी निश्चितपणे होणार. नावं कोणाला ठेवण्यात काय अर्थ नाही. नावं ठेवतो जेव्हा आपण एक बोट दाखवतो तर 3 बोटं आपल्याकडे असतात. त्यामुळे दुसऱ्यांना नावं ठेवण्यापेक्षा आपण आता कामाला लागलं पाहिजे, जोमाने कामाला लागलं पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी माझी गरज असेल त्या त्या ठिकाणी निश्चितपणे वेळात वेळ काढून, आणि मगाशी बसलेला असताना मग माझे मित्र रामकृष्ण असतील, मनोजदादा, जयश्रीदादा या लोकांनी मला सांगितलं की बजेटमधले काही कामं आपण जरूर सुचवावे, ते निश्चितपणे ह्या बजेटमध्ये घेतले जाते. त्या व्यतिरिक्त आपल्या ह्या संपूर्ण मतदारसंघातल्या ज्या काही योजना असतात, कुठल्या वेगवेगळ्या खात्यातल्या असेल, इरिगेशन असेल, PWD जे काय MSCB असेल, कुठलंही खातं असेल, त्यासाठी केंद्र शासनाच्या माध्यमातून जेवढा काही निधी त्या ठिकाणी आपल्याला जो हवा असेल तो निश्चितपणे मी माझ्या संपूर्ण पणाला लावून, माझं संपूर्ण ताकद पणाला लावून.
आपल्याला इथं उपलब्ध करून निश्चितपणे करणार, एवढं या ठिकाणी वचन देतो. मतदारसंघाचा आमदार असणार आहे एवढं आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्या हिशोबाने आपण आतापासून कार्यरत झालं पाहिजे. त्याकरता लागणारी जी काय मदत असेल, जे काय आपण सांगाल, जे काय सहकार्य असेल, जे माझ्याकडे योगदान तुम्ही घ्या, तुम्ही सांगाल ते योगदान द्यायला मी तयार आहे, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि आज खऱ्या अर्थाने वेळ बराच झालाय, सॉरी मला याला थोडासा वेळ झालेला आहे झाला, एक बरेचसे बाकीचे पण कार्यक्रम होते, पण निश्चितपणे आज जरी थोडासा वेळ झाला पण ज्या वेळेस निवडणुका होतील लागतील त्यावेळेस वेळेच्या अगोदर मी इथं असणार आहे, एवढंच या प्रसंगी सांगणार आहे. एखादी भूल केली की कॉलर शेक, कॉलर माझी नाही, जो कोण इथला जो आमदार असेल त्याला निवडून द्या. माझी काय त्यांची कॉलर मी उंचवेन नाही, एवढंच सांगतो. माझी उंचवेल का हे केवळ माझ्या हातात नाही, हे आपल्या सगळ्यांच्या हातात आहे. ते आवर्जून या ठिकाणी सांगावंसं वाटतं. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. खऱ्या अर्थाने आपलं आवर्जून सांगतो की निवडणूक सोपी नव्हती, कारण जे काय नॅरेटिव्ह म्हणा किंवा जे काय एक समाजात कारण नसताना आज मतदानाचा अधिकार कधी मिळतो, ज्यावेळेस तुम्ही आम्ही सज्ञान होतो त्यावेळेस. आपण जेव्हा एवढे होतो तेव्हा मतदानाचा अधिकार नव्हता, पण थोडं तरी दुसरं कोणी काय जरी बोललं तरी आपल्याला कळायला पाहिजे की कशा म्हणजे की तुमचे अधिकार काढून घेणार असं कोणी करायला कोणी कोणी करणार नव्हतं, पण ते रुजवलं गेलं त्याचा. त्यामुळं जो काय समाज आहे खरं तर जातपात मी मानत नाही. म्हणजे मला सांगा की एखाद्याला मागासवर्गीय होण्याचा अधिकार मला किंवा तुम्हाला आम्हाला दिला तरी कोणी, तो मागासवर्गीय तो हा आहे तसा. पूर्वीची जी काय सामाजिक व्यवस्था होती त्या सामाजिक व्यवस्था जर पाहिली तर ते जे काय काम करत होते, एखादा माळी समाजाचं काम करत होते त्यांना माळी समाज व्यक्ती तशीच घुंगाट आपण सगळ्यांनी बांधली तर ह्या मतदारसंघ काय ह्या संपूर्ण सातारा जिल्ह्यातल्या प्रत्येक महायुतीचा जो कोण उमेदवार असेल तो निश्चितपणे तुम्हाला आमदार म्हणून या संपूर्ण पुढच्या 5 वर्षात पाहायला मिळेल. आणि ते त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. फार बोलण्यापेक्षा पुन्हा एकदा मनापासून संपूर्ण वडील मंडळींचे या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्यांचे आशीर्वाद मला लाभले, माता भगिनींचं प्रेम, तरुणांची साथ मला मिळाली, म्हणून आज जे आहे ते तुमच्यामुळे आहे. ते आवर्जून या ठिकाणी मी विनम्रपणे सांगतो. मनापासून पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आपल्या संपूर्ण सगळ्यांच्या जीवनात जास्तीत जास्त उदंड आयुष्य आपल्या सगळ्यांना लाभो, जास्तीत जास्त संपूर्ण जे तरुण मुलं आहेत त्यांची जास्तीत जास्त प्रगती व्हावी, त्याकरता माझ्याकडनं जे जे मदत लागेल किंवा जे जे सहकार्याची जे अपेक्षा असेल त्या कुठेही कमी पडणार नाही, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अतिशय चर्चा वेगळ्या असो, कराड उत्तरमधनं ज्याच्या विजयाचा आपण पाया घातला आणि खरोखर छत्रपतींच्या गादीचा मान आणि सन्मान राखण्याचं काम आपल्या मतदारसंघाने केलं, ते विजयी खासदार आपल्या सगळ्यांचे नेते छत्रपतींचे थेट 13वे वंशज आदरणीय छत्रपती उदयनराजे भोसले. की आता लोकसभा झालेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळ्यांनी एकमेकाच्या हातात हात घालून छत्रपतींना कसं निवडून आणता येईल यासाठी आपण प्रयत्न केले. शेवटी गेल्या दोन लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कराडच्या भागातून राष्ट्रवादीचा विशेषतः खासदार म्हणून उभं राहायचे आणि म्हणून या कराड असेल, उत्तर असेल, दक्षिण असेल आणि पाटण या ठिकाणावर आपल्याला मताधिक्य कमी मिळाले. परंतु यावेळी छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी कराड उत्तरमधल्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मनापासून प्रयत्न केला. मी तर म्हणेन की उदयनराजेंच्या विजयामध्ये जर पाया कोणी घातला असेल, पायाचा दगड कोणी कोण असेल तर ते कराड उत्तर आणि कराड दक्षिण आहे. कारण जिल्ह्यामध्ये फिरत असताना, महाराष्ट्रातले नेते येत असताना सगळे सारखे म्हणत असत की कराड दक्षिण एवढा मायनस होणार, कराड उत्तर एवढा मायनस होणार, वाई एवढा मायनस होणार. परंतु हे सगळे आमदार फेल ठरवत या ठिकाणी आपण पाया घातला आणि यशाचं शिखर आदरणीय आमदार शिवेंद्रराजे भोसले आणि आमदार महेश शिंदे यांनी शिखर कळस घातला असं म्हटलं तर वावगं होणार नाही. या निमित्ताने मी एवढंच सांगेन की महाराज साहेब, एक मिनिट महाराज साहेब, मी एवढंच सांगेन इथं जे मतदान झालंय ते इथल्या कर्तृत्वान आमदाराच्या विरोधात मतदान झालेलं आहे आणि आमची लढाई या ठिकाणी आमदार बाळासाहेब पाटलांच्या विरोधात. आमदार बाळासाहेब पाटील या राज्याचे मंत्री झाले आणि मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी इथं बसलेल्या सगळ्या माणसांच्या पाठीमागे कोण पोलीस लावला, कुठे तलाठी लावला, कुठे फौजदार लावला, या ठिकाणी तहसीलदारांच्या पाठीमागे लावला आणि आमच्या कार्यकर्त्यांना नागवण्याचा प्रयत्न केला, आमच्या कार्यकर्त्यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला, आमच्यासारख्या नेत्यांना सुद्धा जेलमध्ये टाकायचा प्रयत्न केला, कारखाने बंद करायचा प्रयत्न केला. आणि ही वस्तुस्थिती आहे. आणि या वस्तुस्थितीमध्ये बाळासाहेब आमची अपेक्षा आहे की कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये हा जिल्हा परिषद गट येतात, एक नगरपालिका येते आणि या सगळीच आमदारांचं चांगलं मतदान झालेलं आहे. मी विनंती करेन आपल्याला की आपण कराडचं एक ऑफिस उभारलेलं आहे. आठवड्यातून किंवा महिन्यातून एक दिवस या ठिकाणी कराड उत्तर, कराड दक्षिण आणि पाटण या तिन्ही विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांना भेटण्यासाठी आपण कराडच्या ऑफिसमध्ये सकाळी 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत उपस्थित राहावं आणि आमचे काय ते प्रश्न आहेत, शेतीमालाचा प्रश्न आहे, वैयक्तिक प्रश्न आहे, पोलीस स्टेशनच्या अडचणी आहेत, तहसील कार्यालयाच्या अडचणी आहेत, आमच्या काय विकासात्मक अडचणी आहेत, या सगळ्या अडचणी सोडवण्यासाठी इथून पुढे आपण सगळ्यांनी काम करावं, हीच आमची या ठिकाणची इच्छा आहे.
बरीचशी मंडळी वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा करत होती, त्यांचंही काही चुकत नव्हतं, कारण जो काही फरक दिसत होता तो फार मोठा फरक होता. परंतु यावेळेला काय भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील, फार विशेषतः युवकांनी या इलेक्शनमध्ये फार चांगल्या पद्धतीने हे इलेक्शन हातात घेतलं. महिलांनी सुद्धा अतिशय आत्मीयतेनं आणि अतिशय ताकदीनं प्रत्येक घरामध्ये आपली भूमिका मांडण्याचं काम केलं आणि त्या माध्यमातून तसंच या ठिकाणी ज्या भारतीय जनता पार्टीचे या बरेचसे कार्यक्रम येत होते ते अतिशय ताकदीने उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये राबवल्यामुळं या ठिकाणचं वातावरण अतिशय चांगल्या पद्धतीचं झालेलं होतं आणि ते या ठिकाणी मतदानामधून आपल्याला दिसून आलं. आज आपण बघतोय तारळे लिंक कॅनॉलचं पाणी.
सांगत असतो की कुणीही सामान्य माणसाने तिथं जावं आणि आपलं काम सहज करून यावं, अशी या व्यक्तीची प्रवृत्ती आहे. आणि म्हणून आज महाराजांविषयी मला आत्मीयता नाही, सगळ्यांनाच आत्मीयता असली पाहिजे. कारण मगाशी तात्या म्हटल्याप्रमाणे ते कोण कोणाचं बघत नाही, कोणाची शिफारस आली हे पाहत नाही आणि काम करून देतात. फक्त मला महाराजांना एक विनंती आहे या प्रसंगी की अत्यंत चांगलं आपलं जलमंदिरमध्ये ऑफिस, सगळं आपला स्टाफ सगळं व्यवस्थित केलेलं आहे, पण तरीही तुमचं कार्य, तुमचं सगळं व्यग्रता हे सगळं बघून सामान्य माणसांना काही आठवड्यातील काही दिवसातले काही तास असे जर आपण वेगळे ठेवले तर कुणीही त्यावेळेला आपल्याकडे सरळ येईल आणि आपलं काम करून निघून जाईल. थोडीशी ही व्यवस्था व्हावी असं मला वाटतं, कारण बऱ्याचदा.
तुम्ही छत्रपती उदय महाराज तुमच्या पाठीमागे पहाडासारखे उभे असणार, पण या विधानसभेमध्ये नेमक्या त्रुटी काय निर्माण झाल्या? आपल्या मनामध्ये त्यावेळेला आपण 15,000 मायनस जाऊ अशी मुळात संकल्पनाच यायला नाही पाहिजे. माझं तर मत होतं अजून एक संकल्पना असता तर 15,000चं लीड आपण घेऊ शकलो असतो. या ज्या त्रुटी आहेत त्या त्रुटी आपण सर्वांनी मिळून एकत्रित मिळून चर्चा केली, समन्वयाने चर्चा केली तर त्या त्रुटीवर आपण मात करू शकतो. पुढची विधानसभा, ती विधानसभा आपल्याला पूर्णपणे ताकदीने मिळवायची असेल तर आपण सर्वांनी हातात हात घालून, कारण गेल्या वेळेला जी आपली चूक झाली ती 5 वर्ष महाराज आपल्याला भोगावी लागली आणि ती 5 वर्षाची चूक एक लक्षात ठेवा, आपली वय वाढतच जाणार आहे. आज दर एक महिन्याला वातावरण वेगवेगळ्या पद्धतीचं निर्माण होत आहे. महाराज साहेब, तुम्हाला या ठिकाणी आता कराड उत्तर मतदारसंघामध्ये पुढाकार घ्यावा लागणार आहे. ह्या सगळ्यांना एकजुटीनं ताकदीनं महायुतीतील घटक पक्षातील सगळी मंडळी आपल्या बरोबर आहे. सचिन नलवड्यांनी खंत बोलून दाखवली, बरोबर आहे तुमचं म्हणणं. ह्या छोट्या मोठ्या सुद्धा इथून पुढे चुका राहणार नाही, त्याच्यावर सुद्धा आपण चांगल्या पद्धतीनं एक समन्वय समिती स्थापन करून, कारण ही लोकसभा.
असेल, शक्ती केंद्र प्रमुख असेल, भारतीय जनता पार्टीचे सर्व वॉरियर्स असतील आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी एक महिना जवळपास डोळ्यात तेल घालून महाराजांच्या विजयासाठी रात्रंदिवस काम करतो. मागाशी तात्यांनी विस्तृतपणे आपल्याला मार्गदर्शन केलेलं आहे. खऱ्या अर्थाने सातारा जिल्ह्यामधला कराड तालुका हा महाराष्ट्रामध्ये एक नावाजलेला तालुका आपण सगळेजण संबोधतो. ज्यावेळेला इलेक्शनची परिस्थिती होती त्यावेळेला अनेक नेते मंडळींच्या मनामध्ये चिंता होती की कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये महाराजांना किती मतदान मिळणार. तात्यांनी सुधारणा करतो 2019 साली 54,000 मतं मायनस होतो.
परंतु आज या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधून आपण 1400 मताचं फक्त माग आहे. ही सगळी मेहनत, ही सगळी ताकद तुमच्या सगळ्यांच्या जोरावरती आज आपण संपन्न करू शकतो. खऱ्या अर्थानं कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ 4 तालुक्याचा जरी असला, कराड तालुका स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांचा असला, तरी खऱ्या अर्थानं कराड तालुक्यातल्या सर्व जनतेला माहिती आहे की या जिल्ह्याची सेवा कुणाच्या हातून करून घ्यायची असेल ते आदरणीय उदयनराजे भोसले साहेबांच्या माध्यमातून करून घ्यायची आहे.